पण शिवसेना प्रमुखांना अटक झाल्यानंतर 10 दिवस मुंबई जळत होती. रस्त्यावरती नुसता काचांचा खच पडला होता. वसंतराव नाईक तेव्हा मुख्यमंत्री होते. लष्कर बोलवलं तरी सुद्धा मुंबई शांत होत नव्हती. शिवसैनिक जो पिसाळला होता, कोणालाही ऐकायला तयार नव्हता. शेवटी वसंतराव नाईकांना त्यांचे दूत येरवड्याच्या तुरुंगात शिवसेना प्रमुखांना भेटायला पाठवायला लागले आणि त्यांना सांगितलं, विनंती केली की अहो बाळासाहेब, तुम्ही तरी विनंती करा, मुंबईमध्ये सगळा आंदोलनाने उच्छाद मांडलेला आहे, विध्वंस होतोय. आणि तेव्हा शिवसेना प्रमुखांनी शिवसैनिकांना आवाहन केलं आणि एका क्षणात मुंबई शांत झाली. ही शिवसेनेची ताकद आहे.